Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. जेईई, नीट, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि त्यातच रविवार आल्यानं पनवेलकरांनी मटण, चिकन आणि मच्छी खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. सोमवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. श्रावणात अनेक जण जेवणातून मांसाहार बहिष्कार करतात. यामुळेच श्रावणाच्या एक दिवस आधी येणाऱ्या आषाढ अमावास्येला खवय्ये मांसाहारावर ताव मारतात. याचाच परिणाम म्हणून रविवारी पनवेल तालुक्यातील कामोठे, कळंबोली, पनवेल तसेच इतर भागातील मासोळी बाजारात सकाळपासूनच ग्राहकांची मोठी गर्दी झाली होती. काही ठिकाणी मटणाच्या दुकानावर ग्राहकांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या, तर ग्राहकांची मागणी पुरवठ्यासाठी दुकानदारांची मोठी लगबग सुरू होती.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक.